आपण सर्वोचन स्वागत आहे माझ्या मराठी कट्टा कथेचा खजाना या यूट्यूब चॅनलमध्ये. By mistake shadi, बंदिशों में बंधा प्यार, भाग 8. North America pink beach. खाप अदिती, काय करतेस तू? दिग्दर्शक विनीत दात खात म्हणाला, कोणीतरी हिला ॲक्टिंग शिकवा ये. दिसायला इतकी सुंदर नाही पण एव्हरेज होती. ही मुलगी काहीच कामाची नाही. तिच्यात अभिनयाची प्रतिभा नाही, फक्त मोहकता आहे. एखाद्या सीनमध्ये अभिनयाऐवजी ती आपला शरीर प्रदर्शनच्या करत असते. जर केविन सिंघानिया गुंतवणूकदार नसता तर हिला कधीच बाहेर फेकला असतन या इंडस्ट्रीतून, दिग्दर्शक मनात म्हणत होता. एजी केविनच्या पाठिंब्यामुळेच ती इथे होती. ओके, किती कट झाले, पण एकही चांगला शॉट झाला नव्हता. अदितीने रागाने आपल्या असिस्टंटकडे पाहिला. त्याचा फोन आला का? असिस्टंट म्हणाला, नाही मॅम, त्यांचा कॉल आला नाही. अदितीच्या कॉल हिस्ट्रीत तिचेच केलेले कॉल जास्त होते. केविन तिला कधीच स्वतःहून फोन करत नसे. PORSNWEAJOS BOMBEAMAL. Kevin still gave a call. Kevin एक काल नव्हता. तिला त्याचा प्रेम कधी कधी समजतच नसे. तो तिच्यावर पाण्यासारखा पैसा खर्च करायचा, पण एकदा फोन करून तिची चौकशी करत नसे. तो सगळ्या सवयी चांगल्या होत्या, पण ही एक सवय तिला अजिबात आवडत नसती. दिग्दर्शकाच्या असिस्टंट म्हणाला, आता काय करायचं सर? हा सीन गेल्या 3 दिवसापासून शूट करायचा प्रयत्न करतोय. दुसरीकडे मुंबई रिसॉर्ट. आदित्य जोरजोरात हसत म्हणाला, ती बावळट तुमची वधू आहे? ओ my God bro, हसून हसून माझं पोट दुखायला लागले. केविनने रागाने हात उगारला आणि आदित्याच्या पोटात मुक्का दिला. त्याला पकडून बेडवर ढकलत तो म्हणाला, आता हस, जोरजोरात हस. आदित्य वेदनेने पोट पकडत ओरडला, ब्रो, हे बरोबर नाही, सोड यार, असं करायचं नव्हते. केविन म्हणाला, तू दात का दाखवतोस? मला हसणाऱ्या माणसावर जास्त राग येतो, तुला माहीत आहे. दुसरीकडे मेडिकल कॉलेज कॅम्पस कॅन्टीन. काय झालं आहे नील? कालपासून तू त्या मुलीचा शोध घेतोयस. तुला माहीत आहे ना, तिने गेल्या 4 वर्षांत 4 वेळा तुझं प्रपोजल नाकारलया, तरी तू तिच्या मागे फिरतोस? रवी म्हणाला, तुझ्याकडे काय कमी आहे? सगळं काही आहे तुझ्याकडे. नील उठून म्हणाला, लहानपणापासून आई वडिलांचं प्रेम मिळालं नाही म्हणून आता मला जिच्यावर प्रेम आहे तिला माझ्या आयुष्यात आणायचं आहे. माझ्या आई वडिलांनी पैसा, संपत्ती खूप कमावली, पण प्रेम शून्य. इतकी संपत्तीचं मी काय करू? त्या संपत्तीतून प्रेम विकत घेता येतं नाही. मला फक्त लोकांची सेवा करत माझ्या प्रेमासोबत साधं आयुष्य जगायचं आहे. ती माझ्यासोबत असावी एवढंच हवंय. त्यांनी एकमेकांची इज्जत कधीच केली नाही. त्यांना फक्त त्यांच्या बिझनेसची, संपत्तीची पडल्या. पण मला हे नको. मी त्यांच्यासारखं हाय सोसायटीच्या मुलीशी लग्न करून रंगहीन आयुष्य जगणार नाही. त्यांच्या वैवाहिक आयुष्य मी जवळून पाहिलं, मला लाज वाटते. मी लहान नाही. माझ्या शिक्षण पूर्ण झाले आहे. आता मी प्रॅक्टिस पूर्ण करून डॉक्टर होईन. मला सगळं समजतं. त्यांचं नातं कसं आहे मला ठाऊक आहे. ते म्हणतात ते एकमेकांना स्वातंत्र्य देतात, पण माझ्यासाठी हे सामान्य नाही. ते कधीच खऱ्या नवरा बायकोसारखे राहत नाहीत. मला असे आईवडील हवे होते जे आपल्या मुलाची काळजी घेतील. नशेत कमी होतं, पण सकाळी पुन्हा भांडण सुरू. रवी माथ्यावर हात ठेवत म्हणाला, काय बोलतोयस तू? ते तुझे आईवडील आहेत, त्यांच्याबद्दल असं बोलायला तुला लाज वाटली पाहिजे. नीलने तीक्ष्ण नजरेने पाहत म्हटलं, ते माझे आईवडील आहेत, पण त्यांनी आपला कर्तव्य विसरलंय. कधी कधी वाटतं आमचं कुटुंब कधीच पूर्ण नव्हतं. जर त्यांना माझ्यासोबत असं करायचं होतं तर मला जन्मच द्यायला नको होता. जेव्हा आई वडील मुलांना जन्म देतात तेव्हा त्यांना प्रेम, काळजी द्यावी लागते. फक्त संपत्ती तयार करून ठेवायची नसते. मी स्वतःही संपत्ती कमवू, पण लहानपणापासून जे प्रेम मला मिळालं नाही ते कुठून आणू? तिथे बसलेले सगळे मुलं नीलकडे तोंड उघडून पाहत होते. त्याच्या चेहऱ्यावरच्या दुःख सगळ्यांना जाणवत होतं. त्याच्या अंतर्मनातला दुःख फक्त त्यालाच माहीत होतं. म्हणूनच त्याला एक साथी हवा होता आणि तो त्याला मिष्टीमध्ये दिसली. खुशीकडून त्याने मिष्टीच्या कठीण आयुष्याच्या गोष्टी ऐकल्या होत्या. त्याला वाटायचं, एवढ्या गोड मुलीच्या कोणी नाही, तिला कोण इतकं दुःख देऊ शकतं? तिला पाहताच प्रेम करावंसं वाटत तिच्या मासूमपणावर, तिच्या कृतींवर. मिष्टी जितकी सुंदर होती तितकीच सुलझलेली आणि सगळ्यांच्या मनात स्थान मिळवणारी होती. नीलने त्याच्या आई वडिलांचं वैवाहिक आयुष्य पाहून ठरवलं होतं की तो कधीच लग्न करणार नाही, एकटाच राहील. त्याला वाटायचं सगळ्यांचं आयुष्य असंच असतं. पण मिष्टीला पाहिल्यापासून त्याच्या मनात हालचाल झाली. तिला पाहताच त्याला प्रेम आपोआप झालं आणि करावं वाटलं. तिच्यामुळे त्याचे विचार बदलले.
तो तिला आपल्या आयुष्यात आणू इच्छित होता. शिवांश मागे येऊन म्हणाला, खुशी म्हणता होती ती भारतात परत गेली. कदाचित पुन्हा येईल की नाही माहीत नाही. तिची मामी खूप वाईट आहे. नीलने शिवांशच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, का येणार नाही? मी तिला परत आणीन. शिवांशने हसत म्हटलं, तू वेडा झालायस. ती तुला वारंवार नकार देते तरी तू तिच्या मागे लागलायस. तुला तुझा स्वाभिमान आहे की नाही? नील हसत म्हणाला, माझा स्वाभिमान तिच्यामुळेच आहे. मी एकटाच काय? शिवांश म्हणाला, आम्ही पाहिलंय ती तुला कशी दुर्लक्षित करते. एक चाक काळ वेळा नकार मिळाला तरी ती तुझ्या मनातून निघत नाही. मी तिला इतकं प्रेम करेन की तिच्याकडे दुसरा पर्यायच नसेल. मी तिना उठान नसेल तरी मी तिला एका मुलीचा फोटो पाठवतोय. उद्यापर्यंत मला तिची सगळी माहिती हवी. आणि हो, मॉम डॅडलाही सांगा मी उद्या भारतात येतोय. उद्या भारतात येतोय. केविनला आदित्यवर प्रचंड राग आला होता. आदित्यचं हसणं थांबतच नव्हतं. हसता हसता त्याचा पोट दुखायला लागला होता. तरीही त्याने हात उचलून केविनला जवळ खेचला आणि म्हणाला, आता काय विचार केला तुम्ही? या सगळ्यात ओढण्यापेक्षा तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडला का नाही बोलवत? ती तर मोठी ॲक्टिंगबाज आहे. लोकांच्या किच्या अभिनयाने नाही, पण तुम्हाला कळला ना? केविन तारकन वळला आणि आदित्यवर चढला. त्याला खूप राग आला होता, पण आदित्यने त्याला धक्का देत बाजूला केला आणि म्हणाला, अरे फक्त मजा केली ब्रो. तुम्ही तर पाण्यातून बाहेर काढलेल्या माशासारखे तडफडायला लागता. मी तुमचा सख्खा भाऊ आहे. ती फक्त गर्लफ्रेंड आहे, समजला? तिच्यासाठी तुम्ही तुमच्या क्यूट आणि हँडसम भावावर रागावता. खरंच त्या मुलीसोबत आयुष्यभर राहायचंय? तुम्ही सिरियस आहात का? केविन काहीच बोलला नाही. तो बेडवर पडून छताकडे एकटक पाहत होता. मग उठला आणि खिडकीजवळ जाऊन उभा राहिला. खिशातून सिगरेट काढून त्याने पेटवली आणि आदित्यला, काय म्हणालास? आदित्य उठत सिरियस होत म्हणाला, ब्रो, अनभिज्ञ बनू नका. मी विचारतोय, तुम्हाला कळलंय ना? हा निर्णय तितका अवघड नाही, पण तुम्ही तो जास्त कठीण करताय. समजत नसेल तर एक करा, डोळे बंद करा, हृदयावर हात ठेवा आणि पहा, पहिलं कोणाच्या चित्र डोळ्यासमोर येतं, तीच व्यक्ती तुमच्यासाठी सर्वात केविनने मध्येच ओरडत त्याला थांबवलं. शटअप, तोंड बंद करा. या फालतू गोष्टी मला सांगू नकोस. आदित्य म्हणाला, ठीक आहे, लग्नाची गोष्ट झाली, पण आजचं काय? साखरपुड्याच्या फंक्शन आज आहे ना? तुम्ही काय करणार? मी ते विचारलं. केविनने डेव्हिल स्माईल देत म्हटलं, तू बघ आज हा फंक्शन कसा थांबवायचा ते. काय? आदित्य पाण्याची बाटली घेऊन पित होता. केविनचं बोलणं ऐकून त्याला खोकला लागला. त्याने वळून पाहत खोकत खोकत विचारलं, का बिग ब्रो, तुम्ही मला सगळ्यांच्या निशाण्यावर आणून दादाजींच्या हातून मरायला लावणार आहात का? की आज माझ्या कत्ल करायचा ठरवला आहे, तेही या छोट्या वयात? अजून मला गर्लफ्रेंडही नाही झाली. काल जी मुलगी आवडली तिलाही नीट पाहिलं नाही. माझ्यावर दया करा ब्रो, तसंही तुम्ही दादाजींचे लाडके आहात. केविनने आदित्यच्या बोलणं ऐकलं. खिडकीवरची पकड घट्ट करत लांब पाहत म्हणाला, जेव्हा सत्य समोर येईल तेव्हा तुझे पाय जमिनीवर राहणार नाहीत. मग डोळे बंद करत दीर्घ श्वास सोडला आणि वळून आदित्यकडे पाहत म्हणाला, तर पुढच्या महिन्यापासून तुझी पॉकेट मनी बंद. असं म्हणत तो रूममधून बाहेर निघून गेला. आदित्यच्या डोक्यावर जणू डोंगर कोसळला. त्याला वाटलं, इथे येणं हीच माझी सर्वात मोठी चूक होती. दुसरीकडे रिसॉर्टच्या भव्य वातावरणात एक चंद्रासारखा लपलेला चेहरा मत्तो मेहुनपुरा ये मिष्टी होती. ती घुंगटून खातावा तासमास मिष्टी होती. आजूबाजूचं वातावरण होलो न्याहाळत होती. आज तिला तिच्या आई वडिलांची खूप आठवण येत होती. ए मला या निर्दयी जगात का एकटं सोडून गेले? मी मुक्त आकाशात का उडू शकत नाही? माझ्यावर इतके जुलूम का होत आहेत? तिला वाटत होतं, मी खरंच या जगात येऊन मोठा गुन्हा केलाय. माझ्या हातात असतं तर मी कधीच स्वतःला संपवलं नसतं. तेवढ्यात तिला जाणवलं, कोणीतरी तिचा हात हिसकावला. तिने डोळे वर केले तर उजव्या बाजूला रेखा मामी रागाने तिला घुरत होत्या. घुंघटचा कपडा थोडा जाड होता, त्यामुळे मिष्टीला दूरच स्पष्ट दिसत नव्हतं. रेखा मामाने तिचा हात पकडून जवळ खेचलं आणि तिला जवळ उभा केला. केविनच्या चाची मीनाक्षीने तोंड वाकडं करत म्हणाल्या, ही बाई काय करते आहे? या नोकराणीला सोबत घेऊन फिरते आहे, काय चालण्या? कोट्यवधींची संपत्ती असलेली मुलगी आहे की इतकी सुंदर की सगळे तिच्या सौंदर्यामागे लागतील?
राजनरावांनी आपल्या पत्नीला डोळ्यांनी शांत राहण्याचा इशारा केला. बस कर मीनाक्षी, इथे पाहुणे आहेत. खाली सगळेजण बसले होते. फार क्राऊड नव्हता, फक्त मोजके लोक होते. भरतजींनी पाहिलं, त्यात कोणीही ओळखीचं वाटलं नाही. ही गोष्ट त्यांना विचित्र वाटली. इतकं मोठा सिंघानिया खानदान, त्यांच्या कुटुंब प्रचंड मोठं होतं. या आधीच्या फंक्शन्समध्ये त्यांना बरेच जण ओळखीचे भेटायचे, पण इथे? तेवढ्यात माणिकजी म्हणाले, भरत, तुला माहीत आहे बाकीचे लोक किती जुन्या विचारांचे आहेत, म्हणून त्यांना आपण रिसेप्शन पार्टीला बोलवू. माणिकजींनी भरतजींच्या चेहऱ्यावरचे प्रश्न ओळखले आणि स्पष्टीकरण दिलं. केविन तिथे येऊन उभा राहिला. त्याची नजर दादाजींवर होती. एकदाही डोळे वर करून ऋतुजाकडे पाहिलं नाही. ऋतुजा थोडी अस्वस्थ दिसत होती. तिच्या मनात काय चाललं होतं कोण जाणे. तिची नजर वारंवार एकाच ठिकाणी जात होती. तिच्या डोळ्याचे बेचैनी स्पष्ट दिसत होती. ती तिने चांगलीच लपवली, पण एका व्यक्तीपासून तिच्या भावना लपवू शकली नाही. त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटलं. पुढे काय होईल? एकदा ही कथा आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बार उपळ तिली पी एर तसा भग्यना गरगर लास्ट के कफी बराबर गुता काय थी पिरकरून आदी बाणीची नीम हो ना फरक परंत.